नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट आणि शरीरासाठी हेल्दी असा ज्यूस बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ज्यूस करण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहेत. 2 आल्याचे तुकडे, एक गाजर, एक सफरचंद आणि एक मी बीट घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि बीटावरचे साल काढलेले आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता हे सर्व साहित्य एका मिक्सर जारमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मी काढून घेतलेले आहे. आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता मिक्सरमधून छान असं आपलं ग्राइंड झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, यामुळे छान टेस्ट येते आपल्या ज्यूसला. आणि यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता फ्रेश असा आपला ज्यूस तयार झालेला आहे. हा ज्यूस तुम्ही दररोज सकाळी घेऊ शकता आणि ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांनी तर जरूर घ्यावे. आणि मस्त असा आपला ज्यूस तयार झालेला आहे, सर्व करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर हेल्दी असा आपला हा ज्यूस तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.